नमस्कार मित्रांनो, मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या मालिकेच्या दहा जानेवारीच्या भागामध्ये आता सदा इथे सावीकडे येतो आणि तिला विचारतो, काय झालं गाके? तर तेव्हा सावी सांगते, काही नाही, शास्त्री बुवा गाय न्यायसाठी आलेले आहेत. आणि नेमकं तेव्हा आता इकडे घटिका पात्र भरतं आणि तेव्हा शास्त्री बुवा त्या घटिका पात्राकडे बघू लागतात आणि म्हणतात, पाटील घटिका पात्र बुडत आलेलं आहे, म्हणजे मुहूर्ताची वेळ जवळ आलेली आहे, चला चला गाईचं पूजन करून घेऊया चला. तर तेव्हा पाटील पाटलीनबाईंना म्हणतात, ऐकलं का, शास्त्री बुवा गाईची पूजा करायचं म्हणतायत. तर तेव्हाच आता सावी इकडे सदाला सांगू लागते, सदा म्या जे काय सांगते ना ते नीट लक्ष देऊन ऐक, तू इथंच थांब, मी आलेच, आणि गोट्याकडे कोणी येऊ लागलं ना तर शीळ वाजव, मी आलेच, असं म्हणून ती धावत आता तिथून निघून जाते आणि ती लगेच जाऊन तिथे गोट्यामध्ये कपिला गाईला सोडवू लागते. तर एवढ्यातच आता इकडे पाटलीनबाई आरतीचं ताट वगैरे घेऊन येतात आणि त्यांचं तोंड पडलेलं असतं. तर तेव्हा पाटील आता शास्त्रीबुवांना विचारू लागतात, नाही म्हटलं पाटील, नाही म्हटलं शास्त्रीबुवा शेवटचं विचारतो, दुसरा एखादा मार्ग नाहीच गावत काय प्रायश्चित्ताचा? तर तेव्हा शास्त्रीबुवा म्हणतात, पाटील पत्नीच्या डोळ्यामधले अश्रू पाहून हळवे झालायत वाटतं, पण मी तुम्हाला ईश्वराची शपथ घेऊन सांगतो, यावरती दुसरा कुठलाही मार्ग नाही. आणि चला आता रेंगाळू नका, घाई करा, अहो मुहूर्त चुकला तर दानाचा काही एक उपयोग नाही, असं म्हणून ते आता गडबड करू लागतात. तर तेव्हा पाटलीनबाई रडूच लागते आणि म्हणते, माझ्या कपलीने कधी कुणाला शेण नाही लावलं, माझा धाकला तर तिच्या पायात खेळत मोठा झालेला आहे, पण कधी सुद्धा पाय नाही हलवला तिने, कासात हात घातलं तर दूध नाही चोरलं तिने, लई शानी आहे माझी बाय, बुवा जपा तिला, असं ती हळव्या मनाने सांगत असते. तर तेव्हा शास्त्रीबुवा म्हणतात, हो जपणार, अगदी तळ हाताच्या फोडाप्रमाणेच जपणार, काळजी करू नका, आणि चला चला लवकर, नाहीतर मुहूर्त चुकेल, असं म्हणून ते आता गडबडीने इकडे येऊ लागतात. तर तेव्हा सदा तर त्यांच्यावरती लक्ष ठेवूनच असतो आणि ते आता येत असलेलं बघून जोराची शीळ वाजवतो आणि इकडे सावीला लगेचच ते कळतं आणि सावी आता शक्कल लढवते आणि धावत आता यांच्याकडे येते आणि म्हणते, आबा आबा कपिला दावं तोडून पळाली. तर तेव्हा शास्त्रीबुवा दंगा करू लागतात, म्हणतात काय गाय पळाली, अरे अशी कशी काय पळाली, असं म्हणून ते सगळेजण धावत तिकडे जातात आणि समोर बघतात तर कपिला तिथे नसतेच. तर पाटील म्हणतात, पण गाय दावं तोडून अचानक गेली कुठं म्हणायची? तर तेव्हा सावी सांगू लागते, मी या गायला पाणी पाजत होते तेव्हाच पलीकडून काहीतरी आवाज आला, तशीच गाय बिथरली आणि दावं तोडून पळाली. तर तेव्हा शास्त्रीबुवा म्हणतात, पण मी नाही आवाज ऐकला कुठला. तर सावी म्हणते, पण गायीने तर ऐकला ना. तर तेव्हा बटू शास्त्री चिडतात आणि म्हणतात, हे बघा मला शेंड्या लावू नका, काय असेल ते खरं सांगा. तर इतक्यातच आता सदा धावत येतो तिकडून आणि म्हणतो, आबा आबा घटिका भरली आणि बुडाली सुद्धा. आणि ते ऐकल्यानंतर आता बटूशास्त्री अजून चिडतात आणि रागाने पाटलांच्याकडे बघू लागतात. तर पाटील लगेचच बटूशास्त्रींच्या समोर हात जोडतात आणि म्हणतात, शास्त्री बुवा माफ करा, तुमचा मुहूर्त चुकला आणि आता दानाचा काहीच उपयोग नाही. तर तेव्हा बटूशास्त्री म्हणतात, पाटील तुमच्या सगळ्या गोष्टी कळतात बरं का मला, आणि म्हणतात या या पोरीनेच गाईला पळवून लावलेली आहे. तर तेव्हा पाटील म्हणतात, अहो काय बोलताय शास्त्री बुवा, तुम्ही आलात तेव्हा गाय हंबरली का नाही? तुम्ही स्वतः ऐकलेलं होतं ते, तेव्हा काय म्हटलं होतं तुम्ही, गायच तुम्हाला सांगते की मला घेऊन जा म्हणून, आणि अशानं आम्ही जर सांगितलं तर गाय जाईल का? तर तेव्हा सावीची आई सुद्धा म्हणते हो ती हांबरलीच असती त्यावेळेस. तर तेव्हा बटूशास्त्री म्हणतात ते काहीही बोला, पण पाटील तुम्ही इथे घरी बोलावून माझा जो काही पाणउतारा केलायत ना, चांगलं नाही केलं, लक्षात ठेवा. असं म्हणून ते रागारागात आता तिथून निघून जातात आणि सावीची शक्कल कामी येते मित्रांनो. तर पाटील सुद्धा त्यांना थांबवायचा प्रयत्न करत असतात, पण शास्त्रीबुवा रागारागात आता तिथून निघून जातात. तर अक्का म्हणू लागते असं कसं दावं सोडून जाईल रे ती, आणि मला तर असं वाटतंय की त्या कपिलेला ना त्या बुवाबरोबर जायचंच नव्हतं. तर पाटील सुद्धा म्हणतात मला सुद्धा तसंच वाटतंय अक्का, कपिलेला जायचंच नसणार आहे त्यांच्याबरोबर, पण काय आहे बघ, मुकं जनावर आहे, कळतंय केवढं बघ, पण ही गेली कुठं म्हणायची अचानक. आणि ते आता माधवाला हाक मारतात, तर तेव्हा माधवा लगेचच धावत येतो आणि पाटील आता त्याला म्हणतात अरे काय मालक काय म्हणतोयस, अरे गाय गेली इथून, तिला शोधायला पाहिजे, जा लवकर माणसं बोलव. तर तेव्हा माधवा हो हो असं म्हणत असतो. इतक्यातच आता इकडून सावी कपिलेला घेऊन येते आणि कपिलेला घेऊन येत असताना सावी तर खूप हसत असते. आणि आता सावी म्हणते आबा आबा शास्त्रीबुवांच्या घंटीत कधी काही लिहिलेलं नाही वाटतं की गाय कधी वासराला सोडून दावं तोडून पळून जात नाही, असं म्हणून ती मोठमोठ्याने हसत असते. आणि तेव्हा तिच्याकडे बघून हे सर्व सुद्धा हसू लागतात आणि सावीने छान अशी सक्कल लढवलेली असते मित्रांनो. तर इकडे आता त्यानंतर सावी कपिलेचं दूध घेऊन येत असते आणि म्हणत असते आई बघ, कपिलेनं चरबी भरून दूध दिलेलं आहे. आणि तेवढ्यातच आता बटूशास्त्री तिथं येतात आणि तिला म्हणतात गाय माघारी आली वाटतं, कुठे सापडली? वासराला सोडून गाय जात नाही हे कळायला शास्त्र नाही अक्कल लागते, काल मुहूर्त चुकला, वाचलात तुम्ही. आणि त्यांना बघितल्यानंतर आता सावी तर घाबरू लागते आणि त्यांना विचारते काय काम होतं का? तर बटूशास्त्री म्हणतात घंगाळ्यामध्ये वटिका पात्र घटिका पात्र राहिलेलं होतं, ते न्यायला आलेलो होतो, असं म्हणून त्यांचं ते घटिका पात्र घेतात आणि सावीला म्हणतात बोलावा पाटलांना. तर तेव्हा सावी सांगते आबा अंबाबाईच्या देवळामध्ये गेलेले आहेत, अंबाबाईच्या सासणकाठीची बैठक आहे ना. तर बटूशास्त्री म्हणतात बर बर असं म्हणून चाललेले असतात आणि परत थांबतात आणि सावीला म्हणतात पण एक गोष्ट लक्षात ठेव, पूर्वी यादव काळ कुळातल्या काही मुलांनी ना ऋषींची थट्टा केलेली होती, काय झालं, यादव वंशच संपला, शिक्षा मिळते ती अशी, म्हणून थोरा मोठांच्या कधी वाटेला जाऊ नये, राहील ना लक्षात, असं ते तिला बोलतात आणि तिथून निघून जातात. आणि त्यानंतर चाललेले असतात वाड्यांमधून, तर तेव्हा तिथे समोर पंतोजी त्यांना दिसतात आणि त्यांना ते म्हणतात पंतोजी पंतोजी एवढ्या सकाळी सकाळी शिकवणी? तर तेव्हा पंतोजी सांगतात स्थळ पाहायला जायचं आहे पुण्यात. तर तेव्हा बटूशास्त्री म्हणतात वा वा वा, पुण्याचं स्थळ आहे का, मग अजिबात सोडू नका. पंतोजी म्हणतात अहो नात्यातलंच आहे, शिवाय मुलाचा स्वतःचा पुण्यामध्ये वाडा आहे, चार गावांची मिळकत आहे, शेव शेव शेवटी नारूहरी खजिनदारांचे सुपुत्र, अहो लक्ष्मी उतू चालली आहे नुसती, कशाचीही कमतरता नाही बरं, नोकर चाकर आहेत, घोडा आहे, बग्गी आहे. तर तेव्हा बटूशास्त्री म्हणतात अहो दारात हत्ती सोडायचा तेवढा बाकी आहे, असं म्हणून हे दोघे सुद्धा खुश होतात. तर बटूशास्त्री पुढे म्हणतात आणि तसं जर असेल ना तर पुण्यात जाऊन गाठ पक्की मारून या. तर पंतोजीराव म्हणतात हो अगदी अगदी त्यासाठी चाललेलो आहे. तर आता बटूशास्त्री पंतोजीरावांना म्हणतात आणखी एक महत्वाचं आहे, जरा हा वरसंशोधनाचा सल्ला तुमच्या पाटलांना सुद्धा द्या की.
तर तेव्हा पंतोजीराव म्हणतात, अहो तो अधिकार तुमचा शास्त्री बुवा, आम्ही नुसते शिकवण्यापुरते. तर बटूशास्त्री म्हणतात, नाही ते ठीक आहे, पण काय हो पंतोजी तुम्ही शिकवता काय पाटलांच्या मुलांना? तर पंतोजीराव म्हणतात, काय विशेष नाही, हिशोबापुरते आकडेमोड. तर बटूशास्त्री म्हणतात, नाही ते ठीक आहे, पण शूद्रांना जर अक्षर ओळख करून द्याल तर नरकात जाल, एवढं मात्र ध्यानात ठेवा. आणि त्या पोरीपासून जरा दूर राहा बरं का, तिला जवळ येऊ देऊ नका, फार वार पोरगी आहे ती. असं सांगून ते आता यांच्या मनामध्ये सुद्धा विष पेरून तिथून निघून जातात. तर इकडे आता सावी छान अशी रांगोळी काढत असते. तर तेव्हा पंतोजीराव शिकवणी घेण्यासाठी तिथे येतात आणि सावीला बघून म्हणतात, आज रांगोळीला उशीर झाला. तर तेव्हा सावी त्यांना म्हणते, नाही पंतोजी काका तुम्ही लवकर आलात. आणि त्यानंतर धावत जाते आणि म्हणते, सदा सखाराम या लवकर, पंतोजी काका आलेच शिकवायला, या लवकर, असं म्हणून घोंगडं वगैरे हंतरू लागते आणि त्यांची बसायची तयारी करू लागते. तर तेव्हा पं सदा आणि सखाराम सुद्धा येतात आणि पंतोजीराव शिकवणी घेण्यासाठी बसतात आणि त्यांची शिकवणी घेऊ लागतात. म्हणतात, म्हणा एक पाव पाव, दोन पाव अर्धा आणि तीन पाव पाऊण आणि चार पाव एक म्हणा. तर तेव्हा हे दोघे सुद्धा त्यांच्या मागे मागे पाडे म्हणू लागतात आणि इतक्यातच आता सावी परत बाहेर येते. तर तेव्हा पंतोजीराव त्यांना थांबवतात आणि उठून उभा राहून सावीला म्हणतात, सावित्री तू आत जा. तर तेव्हा सावी म्हणते, आणि रांगोळी? तर पंतोजीराव म्हणतात, ती नंतर काढ, आधी शिकवणी होऊ देत मग काढ, पण आता आत जा बघू. तर तेव्हा सावी म्हणते, म्या नाही जाणार, मला ना रांगोळी काढायची आहे. तर पंतोजीराव एकदमच म्हणतात, बरं ठीक आहे, मग आजची शिकवणी बंद, मला निघायचंय, असं म्हणून ते चाललेले असतात. तर तेव्हा सदा आता दंगा करू लागतो आणि आईला हाक मारतो, आई अक्का बघ पंतोजी काकाशनी शिकवू देत नाहीये. असं तो दंगा करायला लागल्यानंतर सावीची आई बाहेर येते धावत आणि सावीला विचारते, काय ग सावी काय झालं? आणि पंतोजीरावांना विचारते, पंतोजी काय झालं? तर तेव्हा पंतोजीराव सांगतात, अहो पाटलीनबाई मुलगी समोर असताना कशी घेणार शिकवणी, कसा घेणार मुलांचा पाठ मी? तर तेव्हा सावी म्हणते, तेच तर विचारते मी, का नाही घेणार पाठ? तर तेव्हा पंतोजीराव म्हणतात, कारण धर्मशास्त्रानुसार मुलींनी शिकणं हे निषिद्ध आहे. तर सावी एकदमच त्यांना विचारते, हे शास्त्र तुमच्या रमालाही लागू आहे का? तर तेव्हा पंतोजीराव म्हणतात, पृथ्वी स्तरावरील सर्व स्त्रियांना हा नियम लागू आहे. तर तेव्हा सावी परत पुढे बोलणारच असते, इतक्यातच सावीची आई तिला टोक करते, म्हणते सावी असं म्हणून तिच्या जवळ जाते आणि एकदम तिला हळू आवाजात दाब देऊ लागते. म्हणते, सकाळ सकाळ शब्द नाही वाढवायचे, तू माझ्याबरोबर शेतात चल बरं माळवा आणायला चल. तर ते ऐकल्यानंतर पंतोजीराव म्हणतात, उत्तम, आणि ते शोभेल ही. आणि सावीला म्हणतात, तसंही तू त्यातच लक्ष घाल. तर आता सावीची आई तिला जबरदस्तीने घेऊन जाऊ लागते आणि तेव्हा सदा आणि सखाराम तिला चिडवू लागतात, ए तुला शिकवणी नाही, तुला शिकवणी नाही. तेव्हा पंतोजीराव त्या दोघांना थांबवतात आणि पुरे पुरे असं म्हणू लागतात आणि सावीची आई तिला तिथून घेऊन जाते. आणि त्यानंतर इकडे ते रानामध्ये येतात. तर सावीची आई तिला म्हणत असते, सावकाश ये ग, काटे वगैरे बघ, दगड सुद्धा आहेत. तर तेव्हा सावी तिला विचारते, आई पण तुम्हाला रानात का आणलंस, मला घरीच थांबायचं होतं. तर सावीची आई म्हणते, अगं ते पंतोजी म्हटला ना मी जातो म्हणून, मग पोरांची शिकवणी बुडली असती की नाही? तर सावी म्हणते, बुडली तर बुडली, मग काय झालं असतं? आई मला त्या पंतोजींचं अजिबात पटलं नाही, खरं तर म्या त्यांना वाड्यामध्ये येऊ बी दिलं नसतं. तर सावीची आई तिला थांबवत असते. तर सावी पुढे म्हणते, उगीच माझे वडील आहेत म्हणून मी गप्प बसले. तर सावीची आई म्हणते, सावी तुला खरं सांगू का, बाईच्या जातीला भाजी तोडता आली पाहिजे आणि बनवता सुद्धा आली पाहिजे. आणि तुला काय ग इतक्या चौकशा, हे असं का ते तसं का, मर्यादेत राहावं आपण, बाईच्या जातीला जन्माला आलेलो आहे, मान खाली घालून आपल्यासनी जगायला यायला पाहिजे. तर सावी म्हणते, आई ही रानातली पिकं मान वर करून वर वाढतात आणि म्या का मान खाली घालायची, असं ती टेचात विचारते. तर तेव्हा सावीची आई म्हणते, तर तर बाग पाटील आणि त्यांची लाडकी तू, तू कोणाचं बोलायला ऐकणार आहेस, चल आता बिगी बिगी लय उशीर व्हायला लागलाय, असं म्हणून ती पुढं दोघी सुद्धा चालू लागतात. तर इकडे पाटील आता अंबाबाईच्या सासणकाठीची तयारी करत असतात आणि ते म्हणत असतात, यावर्षी सासणकाठी नवीन आणायची आणि मुहूर्त बघून आपण तोडून आणू. आणि तेव्हा शास्त्री बुवा तिकडून चाललेले असतात. तर पाटील बुवा म्हणतात, रामराम हो शास्त्री बुवा, हे बघा मुहूर्त म्हटलं आणि शास्त्री बुवा हजर झाले, असं म्हणून ते आता शास्त्री बुवांच्याकडे जातात आणि म्हणतात, शास्त्री बुवा म्हटलं यावर्षी अंबाबाईची काठी नवीन आणायची ठरल्या, मग जरा चांगला मुहूर्त काढून द्या की. तर तेव्हा शास्त्री बुवा म्हणतात, आज जरा घाई आहे, उद्या बघू. आणि तेव्हा त्यांच्याकडे बरेच जण आलेले असतात. तर पाटील त्यांच्याकडे बघून शास्त्री बुवांना विचारतात, हे पाहुणे कोण म्हणायचे? तर तेव्हा बटूशास्त्री सांगू लागतात, हे पाहुणे पुण्याचे आहेत, वेदोभास्कर गंगाधर शास्त्रींचं नाव तुम्ही ऐकलंच असेल. तर तेव्हा पाटील म्हणतात, ओ नाही नाही म्या नाही ऐकलं. तर तेव्हा बटूशास्त्री म्हणतात, अहो तुम्हाला सांगतो, त्यांचा शब्द म्हणजे पुण्याचं ब्रह्मवाक्य, उपनिषद, अरण्यक सगळी काही अशी तोंडपाठ आहेत त्यांच्या, जिभेवर सरस्वती नाचते. अहो आजही काशीचे पंडित त्यांच्या पायाजवळ येऊन बसतात, एवढा त्यांचा अधिकार. असे हे प्रकांड पंडित गंगाधर शास्त्री त्यांचे हे शिष्य. तर तेव्हा पाटील म्हणतात, अरे बापरे, हा मोठाच लाभ झाला म्हणायचा. आणि त्यांना म्हणतात, इकडं नायगावात कशी वाटवाकडी केली? तर बटूशास्त्री सांगू लागतात, ते काय झालं, हे दोघं जण सत्यनारायण देवाचा रथ घेऊन चित्राल शास्त्रींच्याकडे वाईला निघालेले होते. ते मला समजलं. मग मी म्हटलं जरा वाकडी वाट करून आमच्या गावाकडे सुद्धा या, म्हणजे गावकऱ्यांना सुद्धा देवाच्या दर्शनाचा लाभ होईल. तर तेव्हा पाटील त्यांना थोडंसं थांबवतात आणि विचारतात, यो कोणचा देव म्हटलात? तर तेव्हा बटूशास्त्री सांगतात, मी सत्यनारायण म्हणालो. तर तेव्हा पाटील म्हणतात, अहो शास्त्री बुवा म्हणजे खंडोबा, बिरोबा, ज्योतिबा हे समजा देव ऐकल्यात बघितल्यात, यो सत्यनारायण म्हणजे नवा देव आहे काय? तर तेव्हा बटूशास्त्री सांगतात, सत्यवान सावित्री, सावित्रीचा सत्यवान सत्यनारायण. अहो पाटील, देवावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करायचं असतं का? तर तेव्हा पाटील म्हणतात, अहो नाही नाही. तेव्हा बटूशास्त्री म्हणतात, अहो गंगाधर शास्त्रींनी पाठवलेला सत्यनारायणाचा रथ म्हणजे साक्षात ब्रह्म ब्रह्मऋषींनीच पाठवलेला रथ असंच समजा. तर तेव्हा पाटील म्हणतात, होय की, आणि सावित्रीचा सत्यवान म्हणजे प्रश्नच नाही. मग आता काय काय सेवा करू म्हणताय? तर तेव्हा ते शिष्य लगेचच म्हणतात, पुरी पुढील प्रवासासाठी पुरेसा शिधा द्यावा. तर तेव्हा पाटील म्हणतात, हो देऊया की, वाड्याला एकदा पाय लागू द्यात, मग जे लागल ते घेऊन जावा. तर तेव्हा बटूशास्त्री म्हणतात, हो चालेल चालेल, पण काय आहे पाटील, शब्द पाळा म्हणजे झालं, नाहीतर काय तुम्ही घरी बोलवाल आणि नाही असं म्हणून रिट्या हातानेच परत पाठवाल, तसं व्हायला नको. नाही काय आहे, काल आम्ही गप्प बसलो पण हे गप्प बसतील असं नाही आणि यांनी दिलेला शाप हा परवडणाराही नाही. तर तेव्हा पाटील शास्त्री बुवांना म्हणतात, शास्त्री बुवा दुसरी गाय आणून बांधू का दारात? तर तेव्हा बटूशास्त्री म्हणतात, नको नको ठीक आहे. नाही आणि त्या शिष्यांना म्हणतात, तुम्ही आता पाटलांच्या घरी जाणारच आहात तर तिथे सत्यनारायणाची पूजाही सांगा, नाही तेवढंच पाटील तुमच्या पदरात पुण्यही पडेल आणि कालपर्यंत केलेली पापं ती सुद्धा धुवून जातील नाही का. असा परत एक टोमणा ते आता पाटलांना मारतात. तर तेव्हा पाटील त्या शिष्यांना विचारतात, रथ कुठं आहे? तर तेव्हा त्यातला जण एक शिष्य सांगतो, गावात मारुतीच्या पाराजवळ उभा केलेला आहे गावाच्या दर्शनासाठी. तर त्यानंतर त्या सर्वजण तिथे जमतात आणि एक एक जण करून सर्वजण सत्यनारायणाचा आशीर्वाद घेत असतात. आणि तेवढ्यातच आता इकडं सावी आणि सावीची आई माळवं घेऊन तिथं येतात आणि तेव्हा एक जणी सावीच्या आईला विचारते, माळवं ताजं आहेत वाटतं, आणि ती माळवं घ्यायसाठी बसते. तर तेव्हा सावी विचारते, आई मी रथ बघायला जाऊ का? तर तेव्हा सावीची आई सुद्धा जायला सांगते तिला. आणि तेव्हा सावी एकदम आनंदाने रथ बघायसाठी पुढे येऊ लागते आणि तेव्हा ती एकदम उत्सुकतेने ते सर्व काही बघत असते. आणि इकडे आता सावीची आई त्या बाईला विचारते, कंचा देव आहे बैलगाडीत? तर तेव्हा ती सांगू लागते, सत्यनारायणाच्या देवाचा रथ आहे, नवसाला पावणार आहे देव, जाताना दर्शन घेऊन जायला विसरू नकोस. नवसाला तर पावतोच, पण पूज-, पूजा व्रतवैकल्य वगैरे केलं ना तर घरामध्ये सुखसमृद्धी नांदते, धनधान्याची भरभराट होते आणि पापसुद्धा सगळी धुतली जातात. साक्षात श्री विष्णूचं रूप आहे ग बाई, असं म्हणून ती बाई सांगत असते. तर तेव्हा सावीची आई सुद्धा खूप खुश होते. तर इकडे आता पाटील घरी येतात आणि अक्काला विचारतात, लक्ष्मी अजून आली नाही का शेतावरून? तर तेव्हा अक्का म्हणते, मला वाटते एकरीच्या रानात नव्या विहिरीवरती गेलेले दिसतायत, पण आत्ता पोतवर यायला पाहिजे होती. बरं तुला काय पाहिजेल काय? तर तेव्हा पाटील सांगतात, अगं अक्का, गावात ना सत्यनारायण देवाचा रथ आलेला आहे, ते भटजी मंडळी सगळी ना कोरडा शिधा न्यायला येणार आहेत, मग आता आल्यासरशी पूजा सुद्धा घालतो म्हटलं. तर तेव्हा अक्का विचारते, अरे आता ह्यो आणि कोणचा देव? तर तेव्हा पाटील सांगतात, लई मोठा देव आहे म्हण, समुद्रात सोन्या नाण्याची बुडालेली नाव आज्यात वर काढतोय म्हण त्यो. तर तेव्हा अक्का सुद्धा म्हणते, अगं बया लईच मोठा देव दिसतोय. तर तेव्हा पाटील म्हणतात, होय की, आता एवढी शानी मंडळी सांगतात म्हटल्यावर असणारच की. तर तेव्हा अक्का सुद्धा हसू लागते आणि म्हणते, होय होय असल असल. तर इकडे आता सावी तो रथ बघत असते आणि तिला समोरच सत्यनारायण सत्यनारायणाची पोथी दिसते आणि त्याच्यावरती चित्र दिसतं. आणि ते चित्र बघितल्यानंतर सावी खुश होते आणि म्हणते चित्र, आणि पुढे जाऊन ती सत्यनारायणाच्या पोथीला हातच लावते आणि त्यानंतर ते बघितल्यानंतर तो शिष्य एकदम चिडतो आणि सावीला मागे ढकलूनच देतो आणि म्हणतो, ए चल मागं हो, शिव शिव शिव, आणि दुसऱ्या शिष्याला म्हणतो, अरे बघतोस काय, ती पवित्र मुलगी त्या पोथीला शिवली बघ. तर तेव्हा तो शिष्य तर चिडतोच आणि म्हणतो, पवित्र पोथी अमंगल केलीस. तर तेव्हा सावी सांगत असते, त्या चित्र आहेत ना. आणि चक्क तो शिष्य आता काठी घेऊन येतो आणि सावीला जोर जोराने मारू लागतो. तर तेव्हा सावीची आई ते बघते आणि तिला धक्काच बसतो. तर सावी आता जोर जोराने रडू लागते आणि आता सावीची आई तिथूनच ओरडते, अरे असं म्हणून ती आता त्याच्या दिशेने धावत येऊ लागते आणि त्याला म्हणते, कोण रे तू, माझ्या पोरीला हात लावतोस, माझ्या पोरीवरती हात उचललास, हिंमत कशी झाली तुझी, असं म्हणून ती जाते आणि रागारागाने त्याच्या गळ्याला कोयताच लावते आणि म्हणते, हिंमत कशी झाली तुझी. आणि तेव्हा सावी रडत रडत आपल्या आईच्या मागे लपते आणि ती खूप घाबरलेली असते. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत पाटील आता सत्यनारायणची चा रथ घरी घेऊन आलेले असतात आणि तेव्हा ते शिष्य सुद्धा सगळे तिथे आलेले असतात आणि पाटील म्हणतात, देव आलेत दारात असं म्हणून सावीला ते सांगत असतात दर्शन घ्यायला. तर तेव्हा सावी त्यांच्याकडे बघते आणि नाही म्या चालले असं म्हणून ती चाललेली असते. तर पाटील तिला थांबवतात आणि म्हणतात, काय झालं बा ते तर सांग. तर तेव्हा सावी त्यांच्याकडे हात करून सांगते, यांनी मला मारलं आबा. तर तेव्हा पाटील एवढं चिडतात आणि त्या शिष्याला जोराचं ढकलून देतात आणि काठीच हातामध्ये घेतात आणि म्हणतात, हात का लावलास पोरीला, असं म्हणून ते त्याला जोराची काठी मारणारच असतात. इतक्यात तो शिष्य ओरडतो, पोथीला हात लावला त्यानं. आणि त्यांनी असं म्हटल्यानंतर पाटील त्याला मारता मारता थांबतात. तर त्यानंतर दुसरीकडे एक जण सावीला बुग्गी देत असतो आणि तिला म्हणतो, ही बुग्गी तुझ्याकरता. तर तेव्हा सावीची आई तिला म्हणते, अगं सावी बघ तरी. तर तेव्हा सावी आता म्हणते, नाही नाही, हात लावलं तर मारत्याल मला, म्हणून मी हात नाही लावणार, असं म्हणून ती आता या सगळ्याच गोष्टीला घाबरून गेलेली असते मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये एवढंच आणि भेटूया परत उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.